गोभक्त, रामभक्त, सेवाभावी व्यक्तिमत्व लालजी काका अहिरे अनंतात विलीन. गोसेवकाच्या जाण्यानं परिवारासह चाहत्यांच्या अश्रूंचाही बांध फुटला. अमरधामात निरोप देतानाची गर्दी सांगते की या माणसानं काय कमावलंय. श्रीराम जय राम जय जय राम नामाच्या गजरात साश्रुनयनांनी गोभक्त, रामभक्त, सेवाभावी व्यक्तिमत्व लालजी काका अहिरे यांना अखेरचा जय श्रीराम म्हणत नवापूरकर नागरिकांनी निरोप घेतला. गोभक्त लालजी काका सर्वांचे परिचित तसेच तोंडी रामनामाचा नेहमी उच्चार करत आपल्या अमोघ वाणीनं मंत्रमुग्ध करायचे. मरणानंतर माणसानं किती माणुसकी कमवली हे त्यांच्या मरणाप्रसंगी आलेल्या गर्दीतून कळतंय. दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेला गोभक्त लालजी काकांची प्राणज्योत माळवली. ही वार्ता नवापूर गावात वाऱ्यासारखी पसरताच गोभक्त लालजी काका अहिरे यांच्या घरी शेवटचे दर्शनासाठी रांगा लागल्याचं दिसलं. गोभक्त लालजी काका अहिरे हे नवापूर सिनियर कॉलेजमध्ये सिनियर क्लर्क म्हणून सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्या पश्चात 2 मुले 2 मुली असा परिवार आहे. मोठा चिरंजीव जगदीश लालजी अहिरे हा शिक्षक असून दुसरा मुलगा जितेंद्र हा नावाप्रमाणे सगळ्यांची मनं जिंकत नवापूर शहरात सर्व समाजाच्या सुखदुःखात हिरिरीने भाग घेत आपली वेगळी सामाजिक छाप सोडली नाही आहे. दोन्ही मुलींपैकी एक नाशिक तर दुसरी मुलगी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे सासरी गेली आहे. गोभक्त लालजी काका अहिरे धार्मिक बाबतीत वेगळेच रसायन म्हणून प्रसिद्ध होते. संपूर्ण कोरोना हा संसर्गजन्य आजार फैलावला असता देशामध्ये लॉकडाऊन परिस्थिती निर्माण झाली होती. माणूस माणसाला भेटत नसतानाही गोभक्त स्वर्गीय लालजी काका अहिरे यांनी मुके जनावरे, गाय, वासरू, बैल यांना माणुसकीच्या नात्यानं घरोघरी जाऊन गाय आणि वासरांसाठी पोळ्या गोळा करत गाय आणि वासरांना देत त्यांचे पोट भरण्याचं महान कार्य केलं होतं. कोरोना लॉकडाऊन परिस्थितीमध्ये नवापूर गायी आणि वासरांची जीवसेवा केल्यानं गोभक्त स्वर्गीय लालजी काकांचे नाव लौकिक झाले होते. अनेक घरात आया बहिणी, लहान मुले, अबालवृद्ध हे आपल्या घरात शिजवलेल्या भाकरी तसेच धान्य गोभक्त स्वर्गीय लालजी काका अहिरे यांच्या रामझोळीत टाकत गोसेवेत खारीचा वाटा उचललेले कोरोना लॉकडाऊन परिस्थितीत याची डोही याची देही पाहिले. स्वर्गीय लालजी काका अहिरे हे निसीम रामभक्त तसेच गोभक्त होते. स्वर्गीय लालजी काकांना समोरून कोणी सद्गृहस्थ भेटताच जय श्रीराम आपोआप तोंडातून शब्द बाहेर पडायचे. नवापूर चर्मकार समाजाची फार मोठी हानी लालजी काकांच्या जाण्यानं झाली असून ही पोकळी कधीच भरून येणार नसल्याची खंत व्यक्त होते. चर्मकार समाजातील तसेच नवापूर गावाच्या नागरिकांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी काका धीर देत असत. धार्मिक गोभक्त सेवाभावी व्यक्तिमत्व स्वर्गीय लालजी काका अहिरे यांना अखेरचा जय श्रीराम.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज परिवाराच्या वतीनं लालजी काकांना भावपूर्ण श्रद्धांजली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.